महाराष्ट्रातल्या सर्व डोंगर गायरान जमिनी भागांमध्ये मुक्या गाय, नंदीबैल, पशुपक्षी, हरीण, रुई, रानडुक्कर प्राण्यासाठी पाण्याची पानवटे व्यवस्था करा. राष्ट्रीय जलसेवक नितीन जाधव गोगलगावकर. राष्ट्रजन प्राणीमित्र गोसंवर्धन अभियान फाउंडेशन संकल्पनेतून जल है तो कल है जनजागृती अभियान परभणीच्या वतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यामध्ये डोंगरी भाग, दर्याखोऱ्यात गायरान जमिनी, शेती, मोकळ्या जमिनी असतात. यामध्ये गाय, बैल, नंदीबैल, ढोर जनावरे, पशुपक्षी, हरिण, रुही, रानडुक्कर, वानर, माकड, कुत्रे, इतरही प्राणी अशा भागांमध्ये, डोंगर भागांमध्ये आपला वास्तव करत असतात. त्यांच्यासाठी प्रत्यक्ष शेतकरी बांधवांनी किंवा प्रशासनानं, वन विभागानं पाहणी करून त्यांच्या पाण्याची व्यवस्था करा. पाण्याचे तळवटे तयार करा. पाणवटे पाण्याची जंगली चांगली व्यवस्था करण्यासाठी, कारण माणसाला पाणी मिळू शकतं पण मुक्या जनावरांना पाणी मिळणं शक्य नाही. आपण आपल्या परिसरात इथं कुठं असता, गावच्या परिसरात किंवा इतर ठिकाणी डोंगर भाग असतो. वेगवेगळ्या सामाजिक संघटनेनं, वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र येऊन आपल्याकडून जेवढं काही मुख्य प्राण्यांसाठी करता येईल, पाण्याची तळवटे तयार करण्याची संकल्पना, हेच खरे आपले विकास आहे. जल है तो कल है, प्राणी वाचला तर आपला देश टिकेल, हे वाक्य अंमलात आणावं असं आवाहन राष्ट्र फाउंडेशन जल है तो कल है जनजागृती अभियान राष्ट्रीय जलसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकाराद्वारे माहिती दिली आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.